श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, बुधवारी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. तर आपण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी कोणत्या सेवा करायच्या आहेत, कोणते उपाय करायचे आहेत, त्याचबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी ही येते आणि प्रत्येक चतुर्थीचे महत्त्व देखील वेगवेगळे असते. माघ महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला संकष्टी असे म्हटले जाते. या दिवशी गणपतीच्या 32 रूपापैकी 6व्या रूपाची पूजा केली जाते. या दिवशी जो व्यक्ती मनोभावे गणपती बाप्पांची पूजा करतो त्या व्यक्तीवर गणपतीचा आशीर्वाद हा कायम राहतो असे देखील म्हटले जाते. संकष्टी अर्थात संकट आणि अडथळे दूर करणारी अशी तिथी. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची पूजा केली जाते. माघ महिन्यात येणारे संकष्टी चतुर्थी अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी गणपतीची आराधना केल्याने सुख सौभाग्य वाढते आणि घर परिवारात येणाऱ्या अडथळ्यांपासून मुक्ती मिळते. तसेच रखडलेली कामे पूर्ण होतात. या दिवशी चंद्राच्या दर्शन घेतल्याने गणेशाच्या दर्शनाचे पुण्य प्राप्त होते. या दिवशी स्त्रिया आपल्या मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि यशासाठी उपवास करत असतात. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवशी गणेश तत्व हे नेहमीपेक्षा पृथ्वीवरती जास्त प्रमाणामध्ये जागृत असतात. त्यामुळे या काळात केलेली सेवा उपाय हे खूपच बघा प्रभावी ठरतात. तर असाच एक उपाय आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. पण बघा, आपल्याला एक सुपारीचा हा अत्यंत प्रभावशाली असा हा उपाय करायचा आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील सगळे विघ्न दूर होतील. तर हा जो एक सुपारीचा उपाय आहे तर तो कसा करायचा, कोणत्या वेळेत करायचा, कशा पद्धतीने करायचा, आपण याचबद्दल सविस्तररित्या जाणून घेऊयात. सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत तुम्ही केव्हाही हा उपाय करू शकतात. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, या दिवशी हा उपाय करायला खूप महत्त्व आहे, कारण सुपारीला गणपती बाप्पांचे प्रतीक म्हटलं जातं. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, त्यामुळे शहाणपण, समृद्धी आणि सौभाग्याचे प्रतीक आहेत. या दिवशी गणपती बाप्पांची पूजा केल्याने जीवनातील सर्व संकट दूर होतात आणि धनसंपत्ती वाढत असते. तसेच ही पूजा केल्याने घरात सुख, समृद्धी आणि शांती येते आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी गणपती बाप्पांच्या पूजेसोबतच काही उपाय आहेत ते करायचे आहेत, जेणेकरून बाप्पाच्या कृपेने त्या उपायाचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, बरेच वेळा आपलं खूप अगदी महत्त्वाचं 100% ते काम पूर्ण होण्यासाठी प्रयत्न करत असतो आणि ते काम आपलं अगदी पूर्ण होण्यासाठी सुद्धा येतं, परंतु अचानक अशी काहीतरी अडचण येते की ते काम आपलं पुन्हा पूर्ण राहत अपूर्ण राहतं. तर बघा, असंच जे काही आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या ह्या समस्या आहेत, मग त्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या असतात. या समस्या दूर होण्यासाठी अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. तर तो आपल्याला उद्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अगदी वेळात वेळ काढून करायचा आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील सर्व समस्या दूर होतील. तर हा उपाय करण्याच्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, सकाळी सगळ्यात अगोदर लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं आपल्याला पंचगव्य किंवा मग पंचामृत टाकून स्नान करायचं आहे. यानंतर आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती आपल्याला अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक आपण शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने केला तरीही चालेल. अभिषेक करत असताना ओम गणगणपते नमः असा जप करत अभिषेक करायचा आहे. अभिषेक केलेलं जे पाणी किंवा पंचामृत असणार आहे हे सर्वांनी तीर्थ म्हणून घरात घ्यायचं आहे. त्याचबरोबर बाप्पांना दुर्वा, जास्वंदाची फुलं, गुळखोबऱ्याचा नैवेद्य, मोदक, त्यांच्या ज्या काही आवडीच्या गोष्टी आहेत त्या अर्पण करायच्या आहेत. नंतर आपल्याला सुपारी लागणार आहे. सुपारी घेताना आपण जी सुपारी पूजेमध्ये वापरतो तीच घ्यायची आहे. आता सुपाऱ्याचे देखील दोन प्रकार असतात, एक खायची सुपारी, एक पूजेला वापरण्याची सुपारी. मग आपल्याला ही सुपारी बघा आता थोडीशी छोटी असते म्हणून पूजेमध्ये आपण ज्या सुपाऱ्या वापरतो तर त्या आपल्याला दोन सुपाऱ्या घ्यायच्या आहेत. त्या आपल्याला कुठेही समजा अगदी व्यवस्थित घ्यायच्यात, खराब असतील अशा घ्यायच्या नाहीत. तर आता बघा, दोन आपल्याला हिरवी वेलची देखील घ्यायची आहे आणि आपल्याला हिरवी वेलची देखील अगदी व्यवस्थित घ्यायची आहे. देवघरासमोर आपण हा उपाय करणार आहोत. देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा, धूप दीप अगरबत्ती लावायची. यानंतर एक आसन घ्यायचं, आपण आसनावरती बसायचं. मग सगळ्यात अगोदर दोन्ही सुपाऱ्यांवरती आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक केल्यानंतर त्या दोन सुपाऱ्यातून गणपती बाप्पासमोर आपल्याला ह्या ठेवून द्यायच्या आहेत. त्या ठेवताना सगळ्यात अगोदर थोडेसे तांदूळ, ज्याला आपण अक्षदा म्हणतो, त्या ठेवायच्या आणि त्यावरती ह्या सुपाऱ्या ठेवायच्या आहेत. आता त्या दोन्ही सुपाऱ्या गणपती बाप्पांसमोर ठेवल्यानंतर त्या सुपारीजवळ हिरव्या वेलच्या ठेवायच्या आहेत आणि त्या सुपारीवरती हळदी कुंकू अक्षदा फुले अर्पण करायचे आहेत. धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची. त्यानंतर दोन्ही हात जोडून गणपती बाप्पांना नमस्कार करायचा आहे. आता तिथे बसून बघा आपल्याला गणपती बाप्पांचा अथर्वशीर्षचं पठण करायचं आहे, फलश्रुती आहे तर त्याचं देखील पठण करायचं आहे. यानंतर गणपती बाप्पांचं संकटनाश स्तोत्र जे आहे ते पठण करायचं आहे. दोन्ही हात जोडून गणपती बाप्पांकडे जीवनातील आपल्या ज्या काही समस्या आहेत, जे काही विघ्न आहेत ते दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. हाती घेतलेलं काम अगदी निर्विघ्नपणे पार पडू दे, माझ्या हाती यश येऊ दे, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. बघा, यानंतर त्या आपल्याला जे काही आपण सुपाऱ्या ठेवल्या होत्या, दोन वेलच्या ठेवल्या होत्या, त्या दिवसभर तिथंच राहू द्यायच्या आहेत. नंतर बघा रात्री पण तिथंच ठेवायच्या आहेत. दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे आता बघा, आपण त्या दोन सुपाऱ्या, त्या हिरव्या वेलच्या आहेत, त्या आपल्याला एका वस्त्रामध्ये, पिवळ्या कलरच्या वस्त्रामध्ये बांधायच्या आहेत. आता बघा, आपली जिथं आपण समजा पैसे ठेवतो त्या ठिकाणी आपण हे आपल्याला ही जी एक प्रकारची पोटली करायची आणि ठेवून द्यायची आहे. वेलची जी असते ती माता लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करते आणि सुपारी हे गणपती बाप्पांचे प्रतीक मानलं जातं. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता, संकट दूर करणारे, संकटमोचक आहेत. त्या सुपाऱ्या आपल्या घरात असल्याने आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, अडचणी येणार नाहीत. तसेच आपल्या घरातील दारिद्र्य दूर होऊन धनवान व्हाल. अशा प्रकारे सुपारी व वेलचीचा उपाय करायचा आहे. हा उपाय खूप सोपा आहे, परंतु खूप प्रभावी आहे. त्यामुळे आपल्या वास्तुशास्त्रात सांगितल्याप्रमाणे हा उपाय बघा, आज मी तुम्हाला या व्हिडिओमधून माझ्या पद्धतीने, मला ज्या पद्धतीने माहिती आहे त्या पद्धतीने मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. बघा, हा उपाय जर केला तर तुमच्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याची प्रगती होईल, असा हा प्रभावशाली उपाय आहे. तसेच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी ओम गणगणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा. असे केल्याने मुलांच्या बुद्धिमत्तेमध्ये नक्कीच बदल होतो आणि त्या गणपती बाप्पांचा त्यांना, मुलांना आपल्या आशीर्वाद प्राप्त होतो. तर बघा, अशा प्रकारे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही सुपारीचा अभिषेक करून अगदी आपण जशा पद्धतीने पूजा करायची आहे त्या पद्धतीने हा उपाय तुम्ही नक्कीच करा. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.